काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची भंडाऱ्यात जाहीर सभा. भंडारा गोंदिया काँग्रेसचे लोकसभा उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या प्रचाराकरिता काँग्रेसचे नेते आणि खासदार राहुल गांधी यांची पहिल्यांदाच भंडारा जिल्ह्यातील साकोली येथे भव्य जाहीर सभा होणार असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. उद्या तेरा एप्रिलला राहुल गांधी काय बोलतात यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे.
भंडारा गोंदिया लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार प्रशांत पडोळे यांच्या प्रचाराकरिता उद्या थेट राहुल गांधी भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यामध्ये येत आहेत प्रचाराकरिता आणि नाना पटोले प्रशांत पडोळेच्या प्रचाराकरिता भंडारा गोंदियामध्ये तळ ठोकून बसलेले आहेत. आणि त्याचप्रकारे ला-, कार्यकर्त्यांसाठी इथे लाखो खुर्च्या, पाण्याची व्यवस्था हे देखील आतापासून यांना करण्यात आलेली आहे. पोलिसांचा खूप मोठा फौजफाटा, डॉग स्क्वॉड आणि पोलिसांची येणाऱ्या जाणाऱ्यांची चौकशी हे सुद्धा या ठिकाणी चालू झालेली आहे. आणि उद्याच्या सभेला घेऊन कार्यकर्त्यांमध्ये खूप उत्साह आणि आहे आणि उद्या राहुल गांधी हे काय बोलतात याच्याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. मी संकेत शृंगार पवार, S B N Marathi, Bhandara.